मी भारत जाधव, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचा माजी संचालक व वरिष्ठ जिल्हा उपाध्यक्ष, काँग्रेस कमिटी, उत्तर सोलापूर. आज आपल्या दक्षिण विधानसभा मतदारसंघातून श्री धर्मराज काडादी साहेब हे अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत आणि गेले 40-50 वर्ष सोलापूर शहरावरती काडादी परिवाराचं आणि सोलापूर शहराचं असेल आणि आजूबाजूच्या परिसरातील दक्षिण सोलापूर असेल, उत्तर सोलापूर असेल, ह्या भागामध्ये एक जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालेलं आहे. आणि आज त्या राजकारणाच्या धामधुमीमध्ये धर्मराज नावाप्रमाणे असणारे धर्मराज काडादी अपक्ष उमेदवार म्हणून दक्षिण सोलापूर तालुक्यातून कॅम्प्युटर हे चिन्ह घेऊन उभे आहेत. आणि त्यामुळं आपल्या सर्वांची एक जबाबदारी राहते की जो माणूस राजकारणामध्ये स्वच्छ प्रतिमा घेऊन आणि एक विकासाचं नवीन व्हिजन घेऊन आपल्या सगळ्यासमोर उभा आहे, त्यांना निवडून देण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची राहणार आहे हे निश्चितच. कारण आपण आजकाल बघतो की राजकारणामध्ये अनेक घडामोडी घडत असतात, राजकारणामध्ये अनेक पैलू पुढारी त्या ठिकाणी आपापले करामती दाखवत असतात आणि त्यामुळं राजकारण हे गलिच्छ झाले असताना राजकारणामध्ये चांगली माणसं येणं ही अभिप्रेत कल्पना लोकशाहीची असताना स्वच्छ प्रतिमेचा धर्मराज काडादीसारखा एक उमेदवार आपल्या दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये उभा राहतोय आणि त्याच्या पाठीमागं लोक अतिशय आपुलकीनं एक चांगला उमेदवार म्हणून मतदान करण्याच्या तयारीत आहेत. आता गेल्या 5-6 दिवसात प्रचाराचा माहोल जर बघितला तर प्रचंड अशा प्रकारचा लोकांचा प्रतिसाद, उत्स्फूर्तपणे सर्व धर्माचा प्रतिसाद त्या ठिकाणी काडादी साहेबांना मिळतोय. सोलापूर शहर हद्दवाढ भाग असेल, दक्षिण सोलापूर असेल, उत्तर सोलापूरला जोडलेली 10 गावं असतील आणि हद्दवाढ भाग असेल, या सर्व भागामधून एक उत्स्फूर्तपणे लोकांचा आवाज कानावरती येतोय की धर्मराज काडादीसारखा उमेदवार त्या ठिकाणी लाभला हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे. आणि आता स्वतः आपण उभारलोय अशी भूमिका सर्व मतदारांनी घेतलेली आहे. मतदार लोकांनीच हातामध्ये निवडणूक घेतलेली आहे. त्यामुळं आम्हाला तर चिंता नाही की धर्मराज काडादी साहेब किती मतानं निवडून येतील. माझ्या अंदाजाप्रमाणे हा जर माहोल अशा प्रकारे टिकला तर समोरच्या भाजप आमदाराला त्या ठिकाणी पराभव पत्करावा लागणार आहे आणि काडादी साहेब हे निश्चितपणानं 15 ते 20 हजार मतांनी निवडून येणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण सोलापूर शहराचं विकासामध्ये जे भाजपाच्या सरकारनं गेल्या 10 वर्षामध्ये जे काम केलेलं नाही की लोकांच्या समोर व्हिजन आहे, काडादी साहेबांच्या डोळ्यासमोर शैक्षणिक संस्था आहेत, सामाजिक काम आहे, त्यांच्या डोक्यामध्ये कॅम्प्युटरसारखंच त्यांचं मेंदू आहे, ज्याच्यातून त्यांच्या कल्पनेतून उद्या सोलापूरसाठी, उद्याचं 25 वर्षानंतर सोलापूरचं काय राहणार आहे ही त्यांच्या डोक्यामध्ये आहे. त्यामुळं त्यांच्या प्रचाराच्या दरम्यान त्यांचा मुद्दा हाच राहिला आहे की हद्दवाढ भाग असेल, सोलापूर शहर असेल, दक्षिण सोलापूर असेल अथवा उत्तर सोलापुरात जोडलेली 10 गावं असतील, ह्या ठिकाणी काय करता आलं, युवकासाठी काय करता आलं पाहिजे, महिलांसाठी काय करता आलं पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांसाठी काय करता आलं पाहिजे, लोकांच्या मूलभूत सुविधा कशा प्रकारे सोडवल्या गेल्या पाहिजेत. हद्दवाढ होऊन आज 25-30 वर्षे झाली, परंतु ह्या भाजपच्या सरकारनं त्या ठिकाणी काही गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न केले नाही. या सर्वांचं एक व्हिजन डोक्यामध्ये कॅम्प्युटर असणारे धर्मराज काडादी साहेब हे निश्चितपणे सोडवू शकतील अशा प्रकारचा विश्वास सुशिक्षित लोक असतील, वकील लोक असतील, डॉक्टर लोक असतील, जो सुशिक्षित मतदार आहे, ग्रामीण भागातला जो शेतकरी मतदार आहे, त्यांना एक विश्वास आहे की धर्मराज काडादी साहेब हे जर निवडून आले तर निश्चितप्रमाणे ह्या दक्षिण सोलापूरचा विकास करतील, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. आता फक्त एवढंच करूया, आपण सगळ्यांनी मिळून त्यांना साथ देऊया. येणाऱ्या 20 तारखेला सकाळी 7 वाजता मतदानाला प्रारंभ होणार आहे, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. त्या ठिकाणी बॅलेट पेपर ही त्या ठिकाणी जे मिशन येणार आहे ते 2 मिशने असणार आहेत. पहिल्या मिशनमध्ये त्या ठिकाणी 16व्या नंबरला कॅम्प धर्मराज अण्णाराव राज काडादी त्यांचं नाव असणार आहे, त्यांचा फोटो असणार आहे आणि समोर कॅम्प्युटरचं चिन्ह असणार आहे. त्या 16 नंबरच्या कॅम्प्युटरवरती आपण बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावं अशी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो आणि मी भारत जाधव आपली रजा घेतो. धन्यवाद, धन्यवाद.